यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर नम्र निवेदन करावं भारत माता की एकदा सगळ्यांच्या हात वरती इथून ते शेवटपर्यंत हात वरती दिसले पाहिजे भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की जय राम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद आदरणीय मंच मंच वर उपस्थित आमचे या राज्याचे आमचे लाडके आमचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आमचे दादा त्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुडे साहेब कवाडे साहेब आमचे जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष राज्यसभा मेंबर माजी पालकमंत्री माजी कृषी मंत्री आमचे आदरणीय अनिल बोंडे दादा प्रवीण दादा पोटे शहर अध्यक्ष आपले सगळ्यांचे तुमचे सर्वांचे मला सोडून भंडेरा मतदारसंघाचे आपले भाऊ रवी राणाजी माझे नाही बरं आपले सगळ्यांचे आणि दादा, दादा बारसाकडे आमदार आकोट प्रताप दादा अडसट आमदार धामनगाव रेल्वे दिनेश दादा सूर्यवंशी कुलकर्णी जगदीश भाऊ गुप्ता जयंत दादा डहनकर निवेद चौधरी धांडे किरणताई लताताई देशमुख राजेशि वानखडे प्रवीण दादा तायडे गोपाळ दादा चंदन गणेशजी खारकर नितीन दादा जितू भाऊ रमेश दादा बुंदिले बाळासाहेबजी वानखडे डॉक्टर कबीरकर साहेब अॅडवोकेट प्रशांत दादा देशपांडे रश्मीताई आणि सगळे दादा आणि माझे सगळे पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे आणि जोडेही महायुतीचे जोडेही घटक या मंचावर आहे सगळ्यांच्या मनापासून मी नमस्कार करते आणि माझी बाप जर माझे जीवनात माझी खरे माई बाप कुणी असन एक आई वडिलांनी जन्म दिला पण दुसऱ्यांनी जीवन दान देऊन या अमरावतीची खासदार करण्याचं सौभाग्य मला दिलं असे माझ्या सगळे माईबापांना मनापासून मी नमस्कार करते आज रवीजीनी आपले पोट तिडकी आपली तडमड, माणसानी किती मेहनत कराव किती तडमड कराव शेतकरी शेतमजदूर महिलांसाठी युवकांसाठी आपल्या क्षेत्रासाठी जन्म जिथे झाला त्या क्षेत्राच्या विकासासाठी किती तडमड किती जीवाच्या रान आणि रक्ताच्या शेवटच्या थेंब देण्याचं काम करते त्याच पद्धतीने रवीजीने आपली पोटतिडक्या आपल्या सगळ्यांसमोर बोलून दाखवली अरे मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे जे लोक मोठे मोठ्यानी मी सगळ्यांचा आदर करते मी खूप लहान आणि खूप नवीन या क्षेत्रामध्ये माझा राजकारण माझे जनतेचा विकास आहे माझा राजकारण माझे स्वतःला भर या क्षेत्रातल्या युवकांना त्यांच्या हाताला रोजगार देणं अरे नवनीतरणाचा राजकारण म्हणजे बेरोजगार मुलांच्या हातात रोजगार देणं अरे नवनीतरणाच्या राजकारण बेघर लोकांना कोर गरिबांना त्यांच्या डोक्यावर छत देण्याचं राजकारण नवनीत राणा या मतदारसंघामध्ये करते अरे शेतमजदूर शेतकऱ्यांची आवाज म्हणून त्या पार्लमेंट मध्ये जाऊन बोलण्यासाठी नवनीत राजकारण करत नाही आणि मी तेव्हाही आदरणीय म्हणून सगळे विरोधकांना सांगत होती विरोध फक्त पंचवीस दिवसाचा आहे त्याच्या पहिले सुद्धा सुद्धा आणि त्याच्या नंतर हा प्रत्येक पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा माझे अमरावतीकर आहे माझा कुटुंबाचा सदस्य आहे आणि त्यांचा मान सन्मान करण्याचं काम एक लहान पाच वर्ष या क्षेत्रामध्ये राहिली पण आजपर्यंत तोंड भरून माझे अमरावतीकरांवर माझी लिमिट सोडून मी कधीच बोलली नाही आणि माझी संस्कृती नाही आणि मी ते कधी करणार नाही देवेंद्रजी दादा माझे बापाचं नाव काढतात माझे वडिलांच नाव काढतात अरे माझे वडिलांनी त्या बॉर्डरवर अरे देशासाठी योगदान दिलेला बाप आहे माझा आणि माझा खरा बाप शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे मी पाहते या मैदानामध्ये ज्या बापांच्या विचारावर या मैदानामध्ये मी उतरली आहे जर असे मुलांचे कोणाचा बाप काढत तर त्याला धडा शिकवण्यासाठी नवनीत राहणार नाही या अमरावतीची महिला तो शेतकरी तो शेतमज आणि तो आदिवासी त्यांना धडा शिकवणार आहे ती नवनीत राणा धडा शिकवण्यासाठी या मंचावर उभी नाहीये अरे माझे क्षेत्रातला विकास जेव्हा तेहतीस महिन्याची सरकार होती अत्याचार कराव एक बाईवर किती अत्याचार कराव अरे अत्याचार म्हणजे काय असते हनुमान चालीसा फक्त म्हणतो म्हणाली तर चौदा दिवस एक मुख्यमंत्रीला शोभणार आहे काय कि हनुमान चालीसा फक्त वाचतो म्हणून सांगितलं तर चौदा दिवस मध्ये जेलात टाकला उद्धव ठाकरेनी त्यांना माझा प्रश्न अरे आपल्यापेक्षा लहान लोकांना आत मध्ये टाकून तुम्ही शक्तिमान होत नाही तुम्ही ताकदवर होत नाही बरोबरीच्या माणसासोबत टक्कर घेतली असती तर तेव्हा तुम्हाला कळलं असतं अरे मी तर खूप सामान्य परिवारातून बिलॉंग करते सोनाच्या ताटात माझा जन्म झाला नाही ती ताट मी माझे मेहनतीने आणि रक्ताच्या पाणी आणि एक एक थेंब या क्षेत्रामध्ये दिली आणि मग ती ताट मी तयार केली आणि या क्षेत्राची सुनला या क्षेत्रामध्ये जेव्हा आदिवासी क्षेत्रामध्ये फिरते त्या क्षेत्राचे लोक मला म्हणतात आमची मुलगी आमची बहीण आहे आमची सून आहे या क्षेत्रातले लोक आणि कोणी घाबराव हो, तर किती घाबराव पाच वेळा या मतदारसंघाच्या ज्या पक्षाने प्रतिनिधित्व केला आज त्यांची ताकद नाही झाली की या क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांचा उमेदवार उभा केला पाहिजे होता घाबरट आहे की पक्षाला त्यांनी आग्रह सुद्धा नाही केला की अमरावती आम्हाला पाहिजे म्हणून त्यांना माहिती आहे अमरावतीकरांची सूनवर किती अत्याचार या उद्धव ठाकरेंनी केला म्हणून उद्धव ठाकरे घरी बसून घाबरून दुसऱ्या पक्षाला इथे उमेदवारी दिली आनंद या गोष्टीचे वाटते की या क्षेत्रामध्ये जे विकासाचा धोरण मी घेऊन या मतदारसंघामध्ये एक निर्दलीय सांसद म्हणून मी प्रतिनिधित्व केला पाँच के के हो मी गेल्या पाच वर्षापासून दादा आमची नशीब आहे की तुमच्या उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लाभले होते दोन हजार चौदा ते आतापर्यंत कारण जे विकासाचे धोरण घेऊन या मैदानात मी दोन हजार एकोणीस मध्ये उभी होती ते एक, एक वाक्य दादा सगळ्यात महत्वाचं गोर गरीब लोक जेव्हा सहाशे रुपये हँडीकॅप मतिमंद लोकांना हो भेटायचं तेव्हा मी यांना शब्द दिला होता जर आमच्या सारखे युवक जर या क्षेत्राचं प्रतिनिधित्व कराल तर ते, ते सहाशे पासून दोन हजार रुपये आपण करू आणि माझं नशीब की या देशावर सगळ्यात गोर गरीबांची भावना जाणणारा आमचे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि दोन हजार चौदा मध्ये आपण मुख्यमंत्री झालात आणि त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री झालात आणि सहाशे ते पंधराशे रुपये आपण केले घरकुलाचा प्रश्न पंतप्रधान आवास योजनेचा प्रश्न पीआर आर कार्डचा प्रश्न प्रत्येक गोर गरीब महिलांना अरे जास्त स्वप्न नसते माझे महिलांचे माझे महिलांचे जास्त काही जीवनाला घेऊन काही लालच नसते काहीच नसते त्यांना फक्त त्यांच्या घरामध्ये राहणारी जागा आणि त्यांच्या डोक्यावर छत फक्त एवढंच पाहिजे आणि ते देण्याचं काम जर या देशामध्ये कोणी केलं असाल तर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीनी आणि आमच्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीनी केले या क्षेत्रामध्ये जेवढेही सिनियर नेते आहे ना जे माझे विरोधात बोलताय एक बाई बद्दल आपण कोणती पातळीवर बोलो आपण कोणती पातळीवर घेऊन जायचं आहे आपल्या भाषाला ते विसरून जातात की त्यांनी सुद्धा जन्म एक बाईचे पोटातूनच घेतलेला आहे ते तरी त्यांनी विचार करा तुम्ही कशावर कधीवर कोणावर टीका करताय त्याचा नक्की तुम्ही विचार करून बोलाव या क्षेत्रामध्ये जेव्हा टेक्सटाईल पार्क ची घोषणा होत होती पूर्ण राज्यामध्ये देशामध्ये सात टेक्स्टाईल पार्कच्या घोषणा झाल्या आणि उद्धव ठाकरेजींना आव्हान आहे माझा कि ते मध्ये जेव्हा टेक्स्टाईल चे प्रपोजल इथून गेले तर केंद्राने नाव विचारले की तुमचे प्रिफरन्स देणारे कोणते क्षेत्र आहे कोणता जिल्हा आहे त्याचं नाव पाठवा तर त्यांनी अमरावतीचं नाव सूट अमरावतीला मागे घेऊन काटा मारून दुसरे एक जिल्ह्याचे नाव पाठवलं आणि तेव्हाच आमचे अमरावतीची जे अमरावतीसाठी काम करता असा उपमुख्यमंत्री साहेब आमचे तेव्हा सरकारवर विराजमान झाले आणि त्यांच्याशी बोलत असताना मी माझी व्यथा सांगली सांगितली की माझे शेतकरी जे जे मुलं आहे जे बेरोजगार आहे त्यांच्या भविष्यासाठी दादा आपल्याला विचार करा लागेल कारण ते शेतकरी जेव्हा तोंड पाहून मला पाहतात ते एकच म्हणतात की आमच्या मुलांच्या हाती रोजगार द्या आणि तेव्हा मी त्यांना आग्रह केला त्यांना विनंती केली की टेक्स्टाईल पार्क जे महाराष्ट्राला फक्त एकच भेटणार आहे अकरा हजार करोडच्या इन्व्हेस्टमेंट पार्क पार्कमध्ये टेक्स्टाईल पार्क मध्ये येणार आहे तर ते टेक्स्टाईल पार्क माझ्या क्षेत्राला द्या एवढी विनंती केली आणि उपमुख्यमंत्री कसा असावं अमरावतीचे शेतकऱ्यांच्या मुलांना हाच मजबूत करण्यासारखा असावं हो। ते इमिजिएट टेक्सटाइल पार्क ही घोषणा आमची अमरावतीमध्ये झाली आणि येणाऱ्या भविष्यामध्ये दोन ते तीन लाख मुलांना बेरोजगार मुलांना माझी अमरावतीत रोजगार भेटन ती कमाई या जिल्ह्याने खऱ्या अर्थाने एक प्रतिनिधित्व करत असताना अभिमान वाटतो त्या गोष्टीचं मी दादा प्रदेश अध्यक्ष जेवढंही नेतेगण आहे सगळ्यात जुनी आहे मी छोटी आहे ज्युनियर आहे सारखं खूप मोठा अनुभव नाही माझ पण माझी पोटतिडकी माझ्या अमरावतीच्या लोकांसाठी आहे ज्या पद्धतीने पोटतिडकीनी सोळा सोळा तास अरे बरेचसे खासदार एसीचे घरातून बाहेर सुद्धा पडले नव्हते पण डिग्री मध्ये काम करणारी एकमेक खासदार या जिल्ह्यामध्ये आहे की नावानी कामानी गावानी आणि काय काम करून दिलं पाहिजे या पद्धतीने काम करण्याचं ताकद आपण माझे पाठीशी उभे राहिली म्हणून इथपर्यंत आज मी आपल्याला एक प्रश्न नक्की विचारन माझे जेवढेही माय बाप इथे बसले युवक मंडळी इथे बसलेली आहे मी आपल्याला प्रश्न विचारते कि बरेचसे नेते मंचावर येतात आणि एक सामान्य परिवारातून बिलॉंग करणारी माझी सैनिकाची मुलगीवर पाथडी सोडून जेव्हा ते टीका करतात राजकारण स्वतःसाठी राजकारण आम्ही करत नाही मी आपल्या माया माय बापांना विचारते कि ते म्हणतात की नवनीत रणाला आम्ही पाडणार नवनीत डिपॉझिट जप्त करणार जेवढे माझे इथे लोक आहे किती लोकांना वाटते की नवनीत राणा या मतदारसंघाच्या प्रतिनिधी दो, परत दोन हजार चोवीस मध्ये केला पाहिजे त्याने हात वरती करून मला आशीर्वाद द्या माझी ताकद माझी ताकद माझी इमानदारी आहे माझी ताकद माझे लोक आहे माझी ताकद बेरोजगार मुलांना हातात रोजगार देण्यात आहे माझी ताकद माझे आदिवासी भाऊ बहिण आहे माझी ताकद युवक आहे मी सगळं काही मी मैदानात गेल्या पाच वर्षापासून माझी इमानदारी या क्षेत्रासाठी झटली रक्ताचा पाणी केला आणि याच्या पुढे सुद्धा एकही शब्द आणि माझे विचारधारावर जर कोण बोलला अरे धर्म ही मेरा कर्म आहे हे मैदान मे उतर कर मी आपल्या सगळ्यांना विनंती कमल चिन्ह दादा खूप मनापासून आपले सगळ्यांचे धन्यवाद आहे की जेव्हापासून पार्लमेंट सुरू झाली हा पहिल्यांदा मशीन वर काय येणार आहे काय येणार आहे आणि हे अमरावतीकरांचं स्वप्न होत जे आपण कमळ अमरावतीला देऊन पूर्ण केला त्याच्याबद्दल आपला मनापासून धन्यवाद करते आणि मी माझे अमरावतीकरांचे माध्यमातून आपल्याला शब्द देते की ही लढाई तुमची आणि माझी नाही ही लढाई देशभक्ति ची है राज्य विकासा ची है अरे शेक है शेत मजदूर है युवक भविष्य की लड़ाई है अमरावती कर स्वप्न अपना पूर्ण करती अरे मुझे एक बार बताओ तो सही अमरावती में क्या खिलेगा एक बार हाथ ऊपर करके दिखाओ अमरावती में क्या खिलेगा क्या खिलेगा और देश में क्या खिलेगा देश में क्या खिरेगा आपकी बार आपकी बार और अमरावती में क्या रहेगा खूप खूप धन्यवाद आणि सगळे महायुतीचे सगळे नेत्यांना मी इथूनच नमस्कार करते सगळ्यांचा आशीर्वाद घेते आणि आमची एनर्जी आमचा जोश हा इमानदारीचा जोश आहे पैमानी आमचे रक्तात नाही कारण माझे सैनिकांना आणि राष्ट्रसंत महाराज गाडगे महाराज आमचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारावर चालणारा हा रक्त आहे तर हे बैठण शकत नाही भारत माता की भारत माता की भारतीय जनता पार्टीच समर्थ नेतृत्व